कोपरगावात युवासेना मानाची दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. कोपरगाव शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना युवासेनेच्या वतीने युवासेना मानाची दहीहंडी उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या भव्य सोहळ्याचे आयोजन शहरप्रमुख पैलवान गगनभैया हाडा यांच्या पुढाकाराने तसेच माजी शहरप्रमुख भरत मोरे, अस्लम शेख आणि मुन्नाभाई मंसुरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या उत्सवाला सुप्रसिद्ध रील स्टार वैदवी मुंडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. त्यांच्या आगमनाने कार्यक्रमाला विशेष आकर्षण प्राप्त झाले. शहरासह तालुक्यातील विविध गोविंदा पथकांनी सहभाग घेतला होता. डीजेच्या गाण्यावर तालावर गोविंदांनी थरावर थर रचत दहीहंडी फोडण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. हा नयनरम्य देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. शेवटी सर्वांच्या उत्सुकतेचा विषय असलेली युवासेना मानाची दहीहंडी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप सुन्ने यांच्या हस्ते फोडण्यात आली. यावेळी उपस्थितांनी जोरदार जल्लोष करीत टाळ्यांचा कडकडाट केला. हा दहीहंडी उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी कान्हा हाडा, वैभव शेलार, राहुल हाडा, निखिल कांकराळे, चेतन हाडा, पियुष सैंदाने, दीक्षांत साबळे, विनय टाक, सोनू निर्भवणे, साहिल पटवेकर, स्वप्नील निर्भवणे, दिनेश मरसाळे, सोहेल पठाण, करण पाटोळे, रितेश वाघिले, आकाश कानडे, रियान शेख, लोकेश हाडा, गणेश पासाळे, इम्रान शेख, आकाश पाठक, याकूब शेख, आसिम शेख, मंगेश रघुवंशी, संदीप हाडा, शक्ती हाडा, अतुल बाराते, वरुण टाक, शाहबाज शेख, देवराज हाडा, समीर पटवेकर, यश हाडा, सुमित रागपसरे, गणेश वहाडणे, आशू शेख, विनीत हाडा, युवराज हाडा, मुकेश वाणी आदींनी अथक प्रयत्न केले. कोपरगाव शहरात पारंपरिक पद्धतीने झालेल्या या दहीहंडी सोहळ्यामुळे उत्सवाचे वातावरण अधिकच रंगतदार झाले.